हाय, मिनी ब्लॉग सेवनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज होता नवरात्रीचा सहावा दिवस आणि मी मस्त ग्रे कलरचा ड्रेस घालून रेडी झाले आणि मम्मीने इथे सगळा भाजीपाला काढून सांबार बनवायची तयारी करायला घेतली होती. तोपर्यंत मी माझं एक काम थोडंसं राहिलं होतं, एक टोपरं बनवायचं होतं, ते मी कंप्लीट करून घेतलं. त्यानंतर बघितलं तर बाहेर संपूर्ण काळोख झालेला आणि आभाळ दाटून आलं होतं. सकाळी पण खूप पाऊस पडला आणि दिवसभर असाच काळोख होता. आणि मग नंतर दुपारी मम्मीने सांबार करून झाल्यानंतर मस्तपैकी मेंदूवडे बनवायला घेतले. तर आमचं आधीच ठरलं होतं की आज दुपारी जेवणाला काही करायचं नाही, मेंदूवडे सांबार आणि चटणी बनवायची. तर मस्त आजचा बेत झाला होता आणि कुरकुरीत मेंदूवडे आणि सांबार मी मस्त पोटभर खाल्लं. आणि संध्याकाळी आम्ही गेलो कोकणनगरला देवीच्या दर्शनाला आणि गरबा बघत थांबलो होतो. तर दहा पंधरा मिनटातच लगेच संपूर्ण लाईट गेली आणि मग नंतर सगळा गोंधळ झाला. मग सगळे रिटर्न यायला निघालो तर येईपर्यंत एवढा जोरात पाऊस चालू झाला की संपूर्ण भिजून ओले होऊन आम्ही घरी आलो. आणि मग नंतर घरी येऊन मी थोडं ओव्हरलॉकचं काम होतं ते करून घेतलं. आणि जो पाऊस चालू झाला होता तो अजून पण सेम स्पीडने तेवढ्या जोरात चालूच आहे. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.